छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बऱ्याच दिवसांपासून महाराष्ट्रातील संपूर्ण अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत. त्यांच्या मागण्यांसाठी महिला ठिय्या आंदोलन सुद्धा करताना दिसत आहेत. बरेच दिवस होऊनही शासनाने कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली नसून आमच्या समस्या मार्गी लावल्या नाहीत, असं या महिलांचं म्हणणं आहे. अमरावती शहराच्या महिलांनी आपल्या न्याय हक्कासाठी चार डिसेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत साखळी उपोषण सुरू केले. यांच्या उपोषणामुळे महाराष्ट्रातील अंगणवाड्या विरान पडल्या आहेत. या लहान विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यांचा शालेय पोषण आहार सुद्धा शासनाने वाऱ्यावर सोडल्याच्या चर्चा नागरिकांमध्ये आहेत. या महागाईच्या काळात घर चालवणं शक्य होत नसल्यामुळे आम्हाला शासनाने मानधन वाढवून द्यावं आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या. आम्ही मुंबईला सुद्धा तीन दिवस आंदोलन केलंय, तेथे आम्हाला आश्वासनच देण्यात आलंय, तुमचा संप मागे घ्या, आम्ही तुमच्या मागण्या पूर्ण करू. संप मागे घेऊनही शासनाने काहीच कार्यवाही केली नाही. आता मात्र आम्ही सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी संप पुकारलाय. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, अशी आक्रमक भूमिका अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
संप सुरू आहे. आमच्या मागण्या आहेत ग्रॅज्युटी, पेन्शन आणि मानधनात वाढ. सेविकांना दहा हजार तीनशे आणि मदतीसा मदतनीसांना पाच हजार पाचशे रुपये आहे. एवढ्याशा तुटपुंज मानधनात काय होत आहे हे सरकारच्या लक्षात येत नाही आहे. कुपोषण वाढत आहे तरी पण त्यांना हे आमच्यामुळे वाढत आहे. आम्ही एक महिना आधी संपाची नोटीस दिली होती, तरी पण या नालायक सरकारला लाज येत नाही आहे. आम्ही मुंबईला तीन दिवस आंदोलन केले, त्यात आम्हाला फक्त आश्वासनच मिळाले की तुम्ही संप मागे घ्या, आम्ही तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण मान्य.
हमारा हो गया आज डेढ़ महीना तो हमारे को हो ही गया. इसके आगे हमारा उनतीस तारीख को आज़ाद मैदान में आशा आणि आंगनवाड़ी का दोनों का एकदम संयुक्त है और बहुत ज़ोरदार है, लाखों की इसमें संख्या में है. तो वहाँ पे हमको जो भी करना है, जेल तोड़ो, ये करो, रास्ता तोड़ो, जो सब वो सब हम वहाँ पे करने वाले हैं.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.